जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील बुबळी येथील विद्यार्थ्यांची ज्ञानयात्री क्षेत्र भेट सहल उत्साहात संपन्न. आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच घडले नाशिक दर्शन. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बुबळी येथील 30 ज्ञानयात्री शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे 30 विद्यार्थ्यांमध्ये 15 मुली व 15 मुलांचा समावेश करण्यात आला होता. हे सर्व ग्रामीण आदिवासी भागातील शेतकरी, मजूर वर्गातील विद्यार्थी सहभागी झाले होते. काहींनी तर प्रथमच नाशिक जिल्ह्याचे ठिकाण पाहिले होते. यामध्ये या क्षेत्रभेट सहलीत यशवंतराव चव्हाण तारांगण, नाणे संशोधन केंद्र, फाळके स्मारक, स्वातंत्र्यवीर सावरकर तरण तलाव, जिल्हा परिषदेची नूतन वास्तूचे दर्शन घडविण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी सरोज जगताप यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता, विद्यार्थ्यांनी दिलखुलासपणे उत्तरे दिली. जगताप यांनी भविष्यात तुम्हांला काय बनायचे आवडेल असे विमल भोये या आठवीत शिकणा-या विद्यार्थ्यांनीस विचारले असता, तिने सांगितले की मला तुमच्यासारखे अधिकारी बनायचे आहे, असे उत्तर दिल्यावर चक्क त्या विद्यार्थिनीस खुर्चीवर बसवून तिची मनशा पूर्ण केली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उत्साहात प्रेमळपणे, हसतमुखाने, मार्मिकपणे संवाद साधल्याने विद्यार्थी व शिक्षक भारावून गेले. या क्षेत्र भेट सहलीचे आयोजन गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, विस्तार अधिकारी धनंजय कोळी, महेश नेहे, केंद्र प्रमुख उखाराम भोये यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक पांडुरंग पवार, पद्माकर वाघमारे, देवराम खांडवी, सुरेश पवार, सविता सूर्यवंशी, बसचालक साहेबराव निकम यांनी क्षेत्रभेट यशस्वीतेकरिता परिश्रम घेतले. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्या साहेबांना आपण आज सगळे भेटायला आलो, है ना? साहेबांचं नाव काय?
माननीय श्री ओंकार पवार साहेब.
तुम्ही तर ट्रेन झालेले. पण आता सरांनी तुम्हाला विचारलं की काय तुम्ही तिथे काय बघितलं, तर जसं आता तू सांगितलं तसं व्यवस्थित सांगायचं. हं? त्याच्यानंतर ते जर म्हटले तुम्हाला काही प्रश्न आहेत वरती आहेत साहेब, समजा आम्हाला
काय काय पाहिलं? मोठ्यानं बोलते. तारांगण आणि नाणे संशोधन केंद्र. हा, त्र्यंबक रोड, त्र्यंबकचं. अरे वा वा. आता काय प्लॅन आहे? सर कोण कोण आहे? बस मग. काय प्लॅन आहे आता? आता रिटर्न जायचं का?
त्यांची खूप इच्छा होती.
त्यांना कुठे माहिती मी कुठे काय.